नमस्कार, News Tadkaमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. मी हरुण सय्यद. आज एक जुलै डॉक्टर डे आहे. वैशालीताई देशमुख माझ्यासोबत उपस्थित आहेत. डॉक्टर डे आज संपन्न झालेला आहे. आपण डॉक्टरांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. कशा पद्धतीने संकल्पना डॉक्टरांनी करावी?
नाही, डॉक्टर लोक हे स्वतः हुशारच आहेत, त्यांना दुसऱ्यांनी सांगायची आवश्यकता नाही आहे, कारण ते सदैव लोकांची सेवा करण्यासाठीच तत्पर असतात.
डॉक्टर म्हणले की लातूरची सुसंस्कृत परंपरा आहे की डॉक्टर डे म्हणलं की डॉक्टर म्हणले की अनेक कामांमध्ये ते अग्रेसिव्ह असतात, सामाजिक कामामध्ये कशा पद्धतीनं त्यांना अजून मोटिवेशन करतात?
नाही, आपले लातूरचे डॉक्टर असू द्यात, बाकीचे लोक असू द्यात, सगळे हे लातूरला कसं उंचावर न्यावं नेता येईल हे बघत असतात आणि जेवढ्या परीनं आपल्या परीनं जेवढी सेवा लोकांची करता येईल ते करत असतात.
आपण आलात म्हणून डॉक्टर महिला देखील उपस्थित आहेत जास्त प्रमाणात.
नाही नाही डॉक्टर महिलांचं तर हे ह्यांनी प्रोग्राम ठेवलेला आहे, सगळ्यांना बोलवलेलं आहे, त्याच्यामुळे सगळे हजर आहेत. आणि लातूर हे आम्हाला नवीन नाही आहे, आमचं घर आहे, आम्ही हे लातूरलाच आमचं घर समजतो. त्यासाठी जिथं जिथं आपण त्यांना बोलवताल तिथं तिथं आम्ही हजर असतो. बाकी महिलासुद्धा हजर असतात. त्यांचं कौतुक करावं लागेल की आपल्या व्यस्त जीवनातून सुद्धा हे कार्यक्रमाला हजेरी लावतात, हे कौतुकास्पद आहे.
सामाजिक काही उपक्रम राहिला की आज आपण नेहमी त्या ठिकाणी उपस्थित राहता.
लोक आवर्जून बोलवतात, प्रेमाने बोलवतात, तर त्यांच्या प्रेमाला आपल्याला उत्तर द्यावं लागेल म्हणून हजर तर राहावंच लागेल ना.
जे महिला डॉक्टर असतील किंवा जेंट्स डॉक्टर असतील, नवरा बायको असतील, त्यांना कशा पद्धतीने शुभेच्छा देणार?
मी त्यांना त्यांचं स्वास्थ्य चांगलं राहावं, त्यांचं आयुष्य खूप वाढावं आणि लोकांची त्यांना सेवा करता यावी अशा शुभेच्छा मी त्यांना देईन.
धन्यवाद. डॉक्टर झवर देखील माझ्यासोबत उपस्थित आहेत. काय संकल्पना केलेली आहे डॉक्टर डे निमित्त आज?
डॉक्टर डे निमित्त संकल्पना म्हणजे जास्तीत जास्त निरोगी लाईफस्टाईल आपली कशी ठेवता येईल आणि पेशंट्सना फक्त औषधांच्या उपचाराव्यतिरिक्त सुद्धा त्यांचं ओव्हरऑल आयुष्य निरोगी राहण्यासाठी काय करू शकतात किंवा व्यायामाचा अंतर्भूत प्रत्येक पेशंट्सनी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये करावा. फक्त औषधच ट्रीटमेंट नसतात, सकस आहार घेण्याबद्दल रुग्णांना मार्गदर्शन करणं, व्यायामाबद्दल रुग्णांना मार्गदर्शन करणं हे आम्ही नेहमीच करतोच, पण डॉक्टर्स डेच्या निमित्ताने आणखीन काहीतरी ॲडिशनल सल्ले आमच्याकडून पेशंट्सना जावेत अशी संकल्पना माझी डॉक्टर्स डेबद्दलची आहे. ज्या कुठल्या लोकांचे आज मला मेसेजेस आलेले आहेत त्या सगळ्यांना पण रिप्लाय मी असाच दिला आहे आज की डॉक्टर्स डेच्या निमित्ताने तुम्ही एक संकल्प करा, आज मला विश करता त्याच्यासोबत एक संकल्प करा की किमान पंचेचाळीस मिनिटं मी स्वतःसाठी दररोज काढेन.
मॅडमही डॉक्टर आहेत, तुम्ही डॉक्टर आहात, एकमेकांना शुभेच्छा कशा दिल्या?
तिनं तिनं पाच किलोमीटर रन करून मला रन डेडिकेट केला, मी वीस किलोमीटर सायकलिंग करून तिला सायकलिंग डेडिकेट केली.
डॉक्टर पोद्दार आहेत माझ्यासोबत. डॉक्टर पोद्दार म्हणले की अं, सगळ्याही सामाजिक कार्यक्रमात नेहमी तुम्ही अग्रेसिव्ह असतात. कशा पद्धतीने शुभेच्छा देताल हे सगळ्या डॉक्टरांना?
आज डॉक्टर्स डे निमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो डॉक्टर्सना आणि आज सी ए डे पण आहे, तर सगळ्या सी एना शुभेच्छा. आणि जनरली आम्ही समाजाचं काही ना काही देणं लागतो, म्हणून हे डॉक्टर्स डेला आम्ही कॅम्प ठेवला आहे. त्यात अ, आम्ही सगळ्याच सेवांवरती पन्नास टक्के सूट, मेडिसिन तर फ्री वाटतोय आम्ही आणि हाडाचा ठिसूळपणासुद्धा तपासणी फ्री करतोय आज आम्ही. तर अ, या माध्यमातूनच आम्ही शुभेच्छा पण सगळ्या पेशंट्सना सुद्धा, डॉक्टर्सना सुद्धा देऊ इच्छितो. Thank you.
लोकांना काय संदेश देताल, कसं निरोगी राहावं?
Daily exercise and good diet is the key for health. Thank you.
काय म्हणताल डॉक्टर डे निमित्त?
आज मी डॉक्टर्स डे निमित्त सर्व डॉक्टरांना व सी एना त्यांच्या डे निमित्त शुभेच्छा व्यक्त करतो. आज या कार्यक्रमानिमित्त आईसाहेबांचं दर्शन झालं आणि डॉक्टर पोद्दार हे आता जवळच आहेत नॉमिनेशनच्या, की गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आम्हाला त्यांचं नाव करायचं की फॉर हेल्डिंग ला लॉ म्हणजे सगळ्यात जास्त कॅम्प्स अरेंज करण्यासाठी. तर त्यांचं दीडशे कॅम्प्स ऑलरेडी झालेले आहेत आणि ते नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. डॉक्टर्स निमित्त आम्ही डॉक्टरांची काळजी तर घेतच असतो, पण त्याचबरोबर आम्ही एक समाज एखादा सामाजिक उपक्रम राबवून समाजासाठी पण आम्ही काय करता येईल याचं भान ठेवून आम्ही सेलिब्रेशन करत असतो.
शुभेच्छा डॉक्टर डे निमित्त.
Thank you.
काय संदेश देशाल जे महिला वेळेवरती हॉस्पिटलवरती जात नाहीत अशी
महिला म्हणजे पेशंट महिला, रुग्ण?
पेशंट्स
मला वाटलं डॉक्टर महिला वेळेवर जात नाही.
टाळतात ते जाण्यासाठी.
नाही, आता कुठलीही महिला आपल्याला माहिती आहे की सर्व सर्वप्रथम प्रायोरिटी घरच्यांनाच देते, मुलांना, पतीला, घरचे जे काही असतील, नंतर स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देते. तर त्यांना मी हेच सांगू इच्छिते की त्यांनी स्वतःसाठी मी टाईम काढा आणि स्वतःसाठीही काळजी घ्या आणि लवकरात लवकर काहीही समस्या असेल तर डॉक्टरांकडे जा स्वतःचं हेल्थ जोपासण्यासाठी.
वैशालीताई देशमुख म्हणलं की सामाजिक कामामध्ये ते नेहमी अग्रेसिव्ह असतात आणि आज एक जुलै आहे, डॉक्टर डे आहे, त्यानिमित्त डॉक्टर पोद्दार यांच्या हॉस्पिटलमध्ये ते इथं आलेले आहेत. अरुण सय्यद, News Tadka, Latur, Maharashtra.
Doctors day निमित्त आज मी सगळ्यांना, सगळ्या डॉक्टर्सना, सगळ्या रुग्णांना आणि सगळ्या जनतेला शुभेच्छा देऊ इच्छितो. अगद आज डॉक्टर्स डे निमित्त आम्ही पोद्दार हॉस्पिटलला अस्थिरोग शिबिर घेतला आहे. त्यात आम्ही कन्सल्टेशन्सवरती पन्नास टक्के सूट व औषधं मोफत, हाडाचा ठिसूळपणा तपासणी मोफत, व्हिटॅमिन डी तपासणी मोफत आणि न्यूरोपॅथिक तपास म्हणजे पायातले सेन्सेशन्स, हातातले सेन्सेशन्स तपासणी हे सुद्धा मोफत ठेवलेलं आहे. आपण समाजाचं काहीतरी लाग देणं लागतो आणि रुग्णसेवा हेच ईश्वर सेवा हे वाक्य सत्य आहे आणि त्याला धरून आम्ही आज रुग्णांची सेवा करतोय डॉक्टर्स डे निमित्त. आणि प्रत्येक डॉक्टर्सला मी हे पण म्हणेन की आपली जबाबदारी तर आहेच रुग्णांना सेवा देण्याची, पण स्वतःची हेल्थ पण सांभाळणे, स्वतःला फिट ठेवणे आणि सामाजिक उपक्रम करून लोकांची सेवा करणे. धन्यवाद.